सगळ्यांना, मी Komal Bansode, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कारण की तुमचा एक लाईक, तुमची एक कमेंट माझ्यासाठी लय अनमोल आहे, लय महत्त्वाचे आहे. तर आता माझा स्वयंपाक चालू आहे बघा. हो का, स्वयंपाक चालू आहे माझा. वाटाण्याची भाजी आणि भात टाकलाय शिजायला. मेथीची भाजी मी निवडून ठेवली. आणि बऱ्याच कमेंट आल्या मला, कारण की नवीन नवीन जे लोक सबस्क्राईब आहेत माझे सबस्क्रायबर नवीन नवीन आहेत, त्यांना माहीत नाही आणखीन माझ्याबद्दल, आणि त्यांनी माझ्या पाठीमागचे व्हिडिओ जाऊनसुद्धा बघितले नाहीत. तर मला हा व्हिडिओ त्यांच्यासाठी खास मी बनवते. तर त्यांनी मला काल बरेच प्रश्न विचारले. मी काल एक व्हिडिओ टाकला होता की मणक्याचं ऑपरेशन झाल्याच्या नंतर मला किती त्रास झाला, काय झालं, असा व्हिडिओ टाकला होता. माझं मणक्याचं ऑपरेशन किती मोठं झालेलं आहे. मग तर त्यांनी सांगितलं की कमेंटमध्ये की खरंच कोमल, आम्हाला माहीत नव्हतं की तुझं मणक्याचं ऑपरेशन झालेलं आहे, त्यामुळे तुला चालता येत नाही, पण तुझ्याकडून म्हणजे प्रेरणा घेण्यासारखं आहे, काहीतरी शिकण्यासारखं आहे, असं तसं म्हणजे बऱ्याच कमेंट होत्या. आणि काही काहींनी विचारलं सुद्धा मणक्याचं ऑपरेशन कशामुळं झालं आणि का झालं. तर ह्याच्या अगोदरसुद्धा मी व्हिडिओ बनवलेले आहेत, भरपूर व्हिडिओ झालेले आहेत माझे त्याच्याबद्दलसुद्धा, पण तरी पण मी पुन्हा एकदा सांगते, कारण नवीन सबस्क्रायबर नवीनच व्हिडिओ बघतात फक्त, तर त्यासाठी. आणि माझं मणक्याचं ऑपरेशन कशामुळं झालं ते पण तुम्हाला सांगते. आता ती कसं म्हणजे ज्याच्या त्याच्या नशिबाचं म्हणा काय असेल तर ती होतच राहते. आता काय झालं माहिती आहे का, माझ्या डिलेवरीमध्ये म्हणजेच माहीच्या वेळेस माझी डिलेवरी शिजर झालेलं आहे. आणि शिजरच्या वेळेला जी मणक्यामध्ये जी इंजेक्शन देतात मणक्यामध्ये, तर ती इंजेक्शन मला दिलं डॉक्टरांनी. माझी डिलेवरी इथंच अकलूजमध्येच झाली आणि देशमुख डॉक्टरच्या इथं, बऱ्याच जणांना माहीत असेल, देशमुख डॉक्टर अकलूजमधले जे आहेत त्यांना माहीत असेल. तर ती मणक्याच्या ह्याच्यात जी त्यांनी इंजेक्शन दिलं, तर त्याच्यानंतर आहे ना म्हणजे दोन तीन दिवस म्हणजे असं वाटायचं, सहा सात दिवस तर सहा दिवस तर काही सोडतच नाही त्या डॉक्टर दवाखान्यातून. म्हणजे पाच सहा दिवस असं वाटायचं की म्हणजे कसं आता डिलेवरी झाली, ताकद नसेल अंगात, ताकद नसेल अंगात, म्हणून म्हणजे जाऊ दिलं आम्ही त्याच्यावरतीच. आणि पुन्हा पुन्हा पायामध्ये जास्तच माझ्या बधीरपणा आला, म्हणजे मला चालताच येईना, मी भितडाला धरून अक्षरशः चालायला लागले. तरी पण म्हणजे सगळे म्हणायचे जाऊ दे, अशक्त हाय, शिजर झालंय, अशक्त हाय, शिजर झालंय, असं म्हणायची सगळी. आणि मग हे करायला लागली. मग मला हळूहळू म्हणजे इतकं त्याच्यात असं थंडीच भरायला लागली पायात, असं गारवा एकदम असा सगळा पाय असं बर्फावणी थंडगार पडायचं. आई मला डिलेवरीच्या वेळेससुद्धा म्हणजे झाली ती डिलेवरी त्यावेळेससुद्धा असं गरम पाणी करायची, त्यात पाय सोडायची, तरी पण माझ्या पायाला म्हणजे असं हेच नव्हतं होत, म्हणजे पूर्ण पायातली सगळं बधीर झालं होतं त्याच वेळेस. पुन्हा त्यांनी म्हणतात की इंजेक्शन देतात, काय होतंय असं तसं, पण पुन्हा त्या डॉक्टरांनी कसलंच हे केलं नाही. आणि तरी मी त्या डॉक्टरकडं सुद्धा गेली होती की मला असा त्रास का होतोय म्हणून, तर डॉक्टर म्हणले की होतोय असं, म्हणजे आता डिलेवरी झाल्यावर होतंयच असं, थोड्या दिवस लागेल नीट व्हायला. मग असं म्हणत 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 चार महिने पाच महिने गेलं मी आईच्या इकडं गेले, तिथंसुद्धा तुम्हाला सांगते आईच्या इथं गेलते ना मी, तर तिथंसुद्धा मला कितीतरी म्हणजे आता मी त्याच्यातून कशी गेले काय गेले मी तुम्हाला नंतरून डिटेलमध्ये सांगालच. कितीतरी बायका म्हणजे असं हे करायच्या म्हणायच्या, म्हणजे मला चप्पल घालता येत नव्हती आणि चप्पल घालून चालले मला तर मला म्हणजे कळत नव्हतं की पायाखाली माझ्या जमीन आहे काच, असं समजत नव्हतं काहीच. आता बऱ्याच ताईंना प्रॉब्लेम आहे ती, मी यूट्यूबवर जशी आले तसं मला माहीत झालं आहे की बऱ्याच ताईंना तो प्रॉब्लेम आहे. डिलेवरी सीझर झाल्याच्या नंतर हा प्रॉब्लेम होतोच होतोय. आणि मला बायका म्हणायच्या की चालायचं काना काना खडकातनं चालायचं, हे करायचं ती करायचं. अक्षरशः मी कुंभेज गावात विचारा तुम्ही कुणाला बी, म्हणजे माझ्या मामाच्या इथं अक्षरशः मी बाथरूमला जरी जायचं म्हणलं ना तरी मी काठी घेऊन जायचे. काठी माझ्या वडिलांची एक काठी होती, तर ती काठी घेऊन मी चलत चलत जायचे बाथरूमला. इतकी परिस्थिती माझी बेकार होती. नाहीतर मग कुणी चाललं तर मी त्यांच्यासोबत हात धरून जायचे. आणि मग नंतरून नंतरून मी इथं तिथं तर तेवढा त्रासच, पण म्हणजे आता आईच्या इथं असल्यामुळं काय नाही, पण मला असं स्वतःला माझा तोल आवरत नव्हता. मला काय घेऊन चालायचं म्हणलं तर मला चालता येत नव्हतं. इतकी माझी परिस्थिती बेकार झाली नुसतं तेवढ्या एका इंजेक्शननं, माहीत आहे का, एका इंजेक्शननं मणक्याचं ऑपरेशन करावं लागलं माझ्या. त्याच्यात गाठ झाली, जिथं इंजेक्शन दिलं आहे ना ती इंजेक्शन असंहीच झालं नाही, त्याच्यात गाठ तयार झाली त्या इंजेक्शनची. आता मी काही तुम्हाला भीती भीती घालत नाही, कारण की प्रत्येकाचं हे आहे म्हणायचं आणि चालायचं. प्रत्येक काही डॉक्टर सगळे काय सारखेच नसतात सगळे डॉक्टर, मी काही कुणाला भीती नाही घालत काय नाही. तर ती माझ्या मणक्याचं गाठ तयार झाल्यामुळं हिथलं जे आपलं मेंदूतलं जे पाणी असतं ना ती पाणी असं खाली सप्लाय होत नव्हतं. म्हणजे आपल्या मेंदूतनं, म्हणजे डॉक्टर जसं सांगतात तसं मी सांगते, जसं हिथलं पाणी पडतं ना आपलं, हे पाणी आहे ना खाली पायांना जातं, पायांकडं जातं, मग ती पायांना चालना मिळती चालण्यासाठी. तसं माझं काय व्हायचं की माझं जे मेंदूतलं जे पाणी आहे ती इथल्या मधल्या गाठीतच पडत होतं आणि गाठीत पडत होतं, त्यामुळं मला चालताच येत नव्हतं. म्हणजे माझ्या पायात बघा तेवढ्या ह्यांनीसुद्धा माणसाला किती त्रास होतो. ते पायात इकडं पाणी सप्लाय होत नव्हतं पायाकडं, त्यामुळं डॉक्टरने डॉक्टराच्या भाषेत सांगितलं, मी माझ्या भाषेत सांगते, त्यामुळं त्या पायांना चालनाच मिळत नव्हती चालायला, त्याच्यातला पूर्ण जीव गेलता पायातला, असं झालं होतं. उगा आपलं चालायचं म्हणून मी चलत होते आणि असंच म्हणजे हे करायचं, त्यामुळं ती ऑपरेशन करायची वेळ आली माझ्यावरती, म्हणून ऑपरेशन केलं. असं आहे माहीत आहे का, म्हणजे काय कायांच्या दवाखाना तर कुणाच्याच आयुष्यात येऊ नये, मी म्हणते दुश्मनाच्या सुद्धा आयुष्यात दवाखाना येऊ नये. लय बेकार दवाखाना, लय म्हणजे लय बेकार. आता मी व्हिडिओ जर बघते ना कोणाकोणाचं दवाखान्यातलं, तर इतकं वाईट वाटतं ना, लय म्हणजे लय वाईट वाटतं मला. माझं दवाखान्यातलं सगळं आठवतं. आणि तुम्हाला जर माझ्या दवाखान्यातली जर कहाणी आणि स्टोरी जर ऐकायची असेल ना तर मी नक्कीच टाकल तुम्हाला स्टोरी माझ्या दवाखान्यातली, कशी होती, काय होती, काय काय आम्ही कसं दिवस काढलं त्या दवाखान्यामध्ये. म्हणजे हो का, हाल तर काय सगळ्याच्याच वाट्याला येतात, मी नाही म्हणत की माझ्या एकटीच्याच वाट्याला आल्यात. आज कित्येक लोक आहेत, तर प्रत्येकाला दुःख आहे, कुणालाच नाही असं नाही. सुखापाठी मागून दुःख येते, दुःखापाठी मागून सुख येते. आणि जर दुःखच नाही आलं तर सुखाची किंमत कळत नाही. सुख नुसतं सुख सुख तरी काय कामाचं नाही, माणसाला दुःख पण असावं. दुःख असल्यावर मला मान माणसांना माणसांची किंमत कळती, दुःख असल्यावर पण. आ सुख असल्यावर नाही कळत, सुख असल्यावर किंमत कळत नाही, दुःख असल्यावर माणसाला किंमत कळते. म्हणून सुखामागून कधी पण दुःख यावं थोडंसं. आणि तसं सुख दुःख करत इथपर्यंत आले मी, आयुष्य माझं रेटत आले. आता जवळजवळ दहा वर्ष झाली, दहा वर्ष झाली माझं मणक्याचं ऑपरेशन होऊन. आता पुढच्या डिसेंबर म्हणजे ही डिसेंबर महिना चालू आहे, <coughs> ह्याच महिन्यात मला दवाखाना चालू केला होता डिसेंबरमध्येच. आणि दहा तारखेलाच एम आर आय केलं होतं आणि सी टी स्कॅन केलं होतं. रिपोर्टमध्ये म्हणजे ती पण तुम्हाला सांगते स्टोरी. मला लई काय काय सांगायचं आहे मला यूट्यूबवरती, खरंच मला लई काय काय सांगायचं आहे. माझं सगळं मन मला रिकामं करायचं आहे, मला बोलायचं आहे, पण मी एवढं मनामध्ये सगळं दडवून ठेवलं आहे ना, लई दडवून ठेवलं आहे. मला असं म्हणजे मी माझ्याबद्दलच सांगते फक्त, मी दुसऱ्यांबद्दल सांगत नाही. कारण मला कुणी का असाना, कुणी कसं का वाजायला वागना माझ्याबरोबर, काही पण करू द्या, शेवटी कसं ती पण माणसं आहेत. आणि ज्याच्या त्या त्या माणूस चुकीचा नसतो, त्याचं ज्याच्या त्याच्या परिस्थितीनुसार तो वागत असतोय. त्यामुळं मला दुसऱ्याचं काही घेणं देणं नाही. मला फक्त माझ्याबद्दल सांगायचं तुम्हाला, मला काय वाटतं, मला काय नाही वाटत, ह्याच्याबद्दल व्हिडिओ बनवते. फक्त सपोर्ट पाहिजे मला यूट्यूबवरती. मला सपोर्ट भेटला ना, सपोर्ट मला ह्यासाठीच पाहिजे की मला बाहेर जाऊन कुठं काम करता येत नाही किंवा मला काही नाही, आणि त्यामुळं सपोर्ट पाहिजे मला. फक्त माझ्या मुलीला मोठं करायचं आहे, मला शिक्षण देऊन माझ्या मुलीला चांगलं मोठं करायचं आहे मला, की म्हणजे माझी काही स्वप्न आहेत ती मला पूर्ण करायची आहेत. माझी तर स्वप्न झालेले आहेत बघा पूर्ण, मला काही स्वप्नांचं पडलेलं नाही. मला फक्त बाहेर फिरायचं आहे. बाहेर फिरायचं आहे म्हणजे मला माझ्यासाठी स्वतःसाठी एक गाडी तयार करायची आणि मला बाहेर फिरायचं आहे. मला त्यासाठी माझ्या स्वतःचा पैसा पाहिजे, त्यासाठी स्वतःचा पैसा पाहिजे माझ्या, आणि मला गाडी करून मला बाहेर फिरायचं आहे. माझा तो दिवस कधी उजळल ती फक्त यूट्यूबच्या भरवशावर मी बसलेली आहे. माझा तो दिवस कधी उजळल ज्या दिवशी मी स्वतः बाहेर फिरेल एकटी, मला कुणाची गरज लागणार नाही, मला नवऱ्याची गरज लागणार नाही, मला पुरीची गरज लागणार नाही. मला असं फिरायचं आहे त्या दिवशी का माझ्या पुरीच्या शाळेत तिला न सांगता मी तिथं गेले पाहिजे, असं करायचं आहे मला.
पुरीच्या शाळेत. तिला म्हणजे आश्चर्याचा धक्का द्यायचा आहे मला. मला माझी स्वप्न लय आहेत, पण मी सांगत नाही आणि म्हणजे मी दाखवून पण देत नाही तेवढं काय असं म्हणजे यूट्यूबवरती. पण माझी लय स्वप्न आहेत, लय म्हणजे लय स्वप्न आहे. तर तुम्हाला समजलं असेल. आणि मी पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा अजून सांगणार आहे तुम्हाला, थोडं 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 सांगत चलेल तुम्हाला की लय बायकांना लय त्रास असतोय बायकांना, पण कसं आहे माहिती आहे का, जाणून घेणाराच क्वचित जाणून घेतो बायकांना किती त्रास असतो. बायकांचं जीवन म्हणजे काय साधं सुद्धा नाही आणि सुखी नाही जीवन बायकांचं. लय लय कठीण म्हणजे लय कठीण बायांचं आयुष्य आहे. आता ज्या जगते त्यांचं काय मी नाही सांगू शकत, पण खरंच बायकांचं आयुष्य लय कठीण आहे. कसं बी राहिलं आणि काही जरी राहिलं तरी लोकं त्यांना नावच ठेवतात आहे. तर चला मी व्हिडिओ इथंच एंड करते. आणि व्हिडिओ माझा कसा वाटला तुम्हाला थोडीशी तरी माझ्याबद्दल माहिती मिळाली असेल त्याच्यामधनं. आणि बाकीचा राहिलेला व्हिडिओ मी कुठं भरकटत गेले असले तर मला माफ करा. आणि काय प्रश्न असेल तुमची तर विचारत जावा, मी नक्कीच त्या प्रश्नांची उत्तरं देत जाईल तुम्हाला. आणि माझ्या मला जे जे काही यूट्यूबवरती सांगू वाटतंय ते ते मी सांगत जाईल यूट्यूबवरती. तर बाय. फक्त माझ्याबद्दल, दुसऱ्यांबद्दल कोणाबद्दलच नाही काय, फक्त माझ्याबद्दल. मी हा चॅनल फक्त माझ्यासाठी खोलला आहे, त्यामुळं फक्त मी माझ्याबद्दल सांगेल. फक्त तुमचा सपोर्ट राहू द्या. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला, चुकला असलं तर थोडंसं काही माफ करा मला. तर चला बाय सगळ्यांना.